मुसळधार पावसामुळे ठाणे जिल्ह्यात 32 NDRFच्या जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. NDRFच्या टीमने 1.5 महिन्यात 200हून अधिक लोकांचे प्राण वाचवले. खडवली फार्म हाऊसमध्ये 156 लोक अडकलेत, सर्वांची सुखरूप सुटका केली आहे. डोंबिवली कंपनीमध्ये स्फोटानंतर लागलेल्या आगीतून अनेकांना मदत करणाऱ्या NDRFच्या टीमने मुंब्रा टेकडीवर अडकलेल्या 5 मुलांना जीव धोक्यात घालून वाचवले. ठाण्यातील मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 महिलांसह 32 सदस्यांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. या टीमकडे सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी लागणारे सर्व साहित्य असून विविध आपत्तीमुळे बाधित झालेल्या लोकांना कसे वाचवायचे आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी कसे पोहोचवायचे संपूर्ण प्रशिक्षण देण्यात आले आहे. सध्या ही तुकडी ठाणे जिल्हा आपत्ती प्रतिसाद दलाकडे आहे आणि आवश्यकतेनुसार योग्य ठिकाणी पाठवली जाईल. आम्ही तुम्हाला सांगतो की जेव्हा एखादी इमारत कोसळते किंवा भूस्खलन होते तेव्हा NDRFची टीम ताबडतोब टेकड्यांमध्ये अडकलेल्या लोकांपर्यंत पोहोचते आणि त्यांना मदत करण्यास सुरुवात करते.
जो आर से लेके ना, जो पहले निकलेगा वो आर से निकलेगा। कौन आर से, ठीक है। वो है उसको आपके पास रखना, पहले बजाना यहाँ पे, ठीक है, उसको निकाल के आगे रखना है, ठीक है।